नमस्कार, आपण बघत आहात Satya talk news channel, शोध सत्यतेचा.
गर्दी काय गर्दी. आणि अलीकडची फोटो, दादा फोटो. आता येताना दहा ठिकाणी मला थांबवलं, फोटो नाही काढून द्यावा तर काय राव, अजून महिना नाही झाला याचं बटन दाबलं आणि लगेचच बदलला गडी बदलला. थांबावं तर एखादा नवा चेहरा असा का गुंड असला त्याचा फोटो काढला, वाटच लागली वाटच लागली. तुम्ही बघा आता सध्याच्या पेपरला बातम्या बितम्या काही मंत्र्यांच्या बरोबर ह्याचा फोटो त्याचा फोटो. आता आम्ही गेलो त्या दिवशी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, शिवराज सिंह चव्हाण होते. आम्ही तिथं बसलो, असे एक जण उभा राहिला, फोटो काढला. आम्हाला काय माहिती त्याचा धंदा काय. आम्ही म्हणणार आहे हे काय रे तुझा धंदा, फोटो काढतो म्हणजे सगळं आखरीतच आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आत्ताच सांगून ठेवतो, यदा कदाचित कुणाचा चुकीचा फोटो माझ्या बरोबर आला तर ते मला माहिती नव्हतं, त्याने गुपचूप काढला हे आधीच सांगून ठेवतो. माझा काही दोष नाही. तरी मग माझ्या सिक्युरिटीला सांगतो, तिथल्या पोलिसांना सांगतो, हे बाबा गुन्हेगारी जगताशी संबंध, आंधळपटशी संबंध असणारे कोणी तर फिरत असतील तर आमच्या जवळ येऊन देऊ नका. कार्यकर्त्यांनी पण ते लक्षात ठेवलं पाहिजे, नाहीतर त्याचा एक नंबरचा मटक्याचा धंदा. आणि आणि त्याच्यात काय होतं, मी नेहमी बघतो, मोठा हार आणला ना की समजावं काहीतरी पाणी फिरतंय, काहीतरी नक्की याच आपल्याला किंमत मोजावी लागते. एवढा मोठा हार कस काय आणला, एवढं प्रेम कस काय उतू चाललं. त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी, ह्याच्यातला गमतीचा भाग जाऊ दे, हे घडतंय म्हणून मी तुम्हाला सांगतो, कारण मी शेवटी तुमचा प्रतिनिधी आहे. तुम्ही म्हणाले जे आले आठव्यात निवडून गेले, काही करते तिकडे जाऊन, असं तुम्हाला वाटायला नको. आमच्या लाडक्या बहिणींना पण वाटायला नको, कारण आमच्या लाडक्या बहिणींनी आम्हाला खूप चांगली साथ दिलेली आहे.
मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.